राम राम शेतकरी मित्रांनो, या आपण जे बटाटे, तांदूळ यांच्यापासून जे जीवाणू कल्चर मल्टिप्लाय केलेलं आहे, याला आता अठ्ठेचाळीस तास होऊन गेलेले आहेत. तर वास पण चांगला येतो आहे. आता काल आपण याला हलवून गेलेलो होतो, त्याच्यामुळे आता शेतात येऊन बघतोय तर हे बघा, हे अशा कंडिशनमध्ये होऊन गेलेलं आहे. यामध्ये बादली ते असल्यामुळे थोडं <clears throat> जास्त प्रमाणात पडून गेलेलं होतं, तर त्याच्यामुळे हे अशा कंडिशनमध्ये आहे. हे दुसरं, तिसरं अशा प्रकारे आहे. आणि हे आपण तांदूळापासून बनवलेलं आहे, म्हणजे सर्वांमध्ये रिफ्लेक्शन दाखवतंय. याच्यावरून हे जीवाणू काम करतायत. आणि शेतकरी मित्रांनो, आपण ज्या वेळेला तयार केलं त्यावेळेला आपण बॅरल धुवून घेतलेले होते. एका लिटरमध्ये आणून आपण चार बॅरलमध्ये टाकलेलं होतं. तो भाग वेगळा होता, त्याच्यामुळे आपण तो हे जे बॅरल आहे हे दाखवलं नव्हतं. याच्यावर आपलं काम चालू आहे, हे नंतर आपण याच्यावर पण बोलणार आहोत. आपला उद्देश शेतकऱ्यांना कमी खर्च करून कसा फायदा करता येईल हा आपला उद्देश आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला <clears throat> आपण बटाटे मिक्सरमध्ये ग्राइंडिंग कर करावेच लागतात, मग ज्या वेळेला आपण मोठ्या प्रमाणात तयार केलेलं होतं ते ग्राइंडिंग केलेले नव्हते, हातानं चुरलेले होते, त्याच्यामुळे त्याला आपल्याला पाहिजे तितका रिस्पॉन्स भेटला नव्हता. पण अगोदर जे तयार केलेलं होतं ते ग्राइंडिंग करून घेतलेलं होतं, म्हणजे मिक्सरमध्ये दळून घेतलेलं होतं, त्याचे चांगलं बनलं होतं ते. आता त्यामुळे आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेलं होतं, आता त्याच्यामुळे आपल्याला हे परिणाम दाखवतं आहे. विशेष म्हणजे तांदूळामध्ये जास्त हे दिसतंय, याच्यात पण आहे, त्यात शंका नाही आहे, पण तांदूळामध्ये जास्त आहे. आता आपण हलवून घेऊ यांना एका हातानं हे. नंतर मी पूर्ण हलवून घेणार आहे, त्यात काही हे नाही. पण बघा उमरणं चालू आहे, याचा अर्थ आवाज पण येतोय. आपण जे शेतकरी मित्रांनो ते दाखवतो ते क्लिअर दाखवतो.
याच्यात पण आणि कलर मात्र पूर्ण चेंज होतो. तांदुळामध्ये मात्र चांगल्या प्रकारे होत आहे. बटाट्यापेक्षा तांदुळामध्ये जास्त फास्ट प्रक्रिया होते असं दिसून येते. आपण तांदुळामध्ये बनवलंच नव्हतं, निलेश भाऊंनी बनवलेलं होतं आमचं सहा महिन्यापूर्वी, सात आठ महिन्यापूर्वी फोनवर झालेलं होतं. नंतर मात्र नाही, एक मिनटं, हे मात्र नंतर बटाट्याला जास्त उकाडा आलेला आहे. सुरुवातीला आपण हलवलं तेव्हा वाटलं नाही आहे, पण नंतर बघा, म्हणजे आपण याच्यावरून कम हे सांगू नाही शकत अजून की कोणतं पॉवरफुल बनतंय असं. ज्या वेळेला अजून तीन चार दिवस ठेवू, सोमवारपर्यंत आपण याला आता ठेवणार आहोत. नाही सॉरी, समजा उद्याला गुरुवार आहे, उघडीच कधी राहिला देव तर आपण सोडून देणार आहोत. मग सोम नंतर बनवून गुरुवारपर्यंत सोमवारपर्यंत ठेवणार आहोत. कलर मात्र आपण दुधाळी कलर होतो. बटाट्याच्या याला नंतर रिलॅक्शन येते, तांदूळाला लगेच आलेली होती. अजून आपल्याला माझ्या आता एक अजून निष्कर्ष असा निघतोय की बटाटेही थोडे टाका, थोडा तांदूळ टाका, म्हणजे भात शिजवून शिजवून ता लागेल. आणि त्यामध्ये एक किलो मीठ घ्या, दोनशे ग्राम गूळ घ्या, म्हणजे स्वस्तात मस्त होणार आहे. म्हणजे गूळ कधी असेल तर गूळ असेल तर फेस शंभर टक्के येतो, त्यात शंका नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जीवाणूही तयार होणार आहेत, खर्चही कमी होणार आहे आणि फायदाही होणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्व काही थोडं थोडं कधी घेतलं, जीवानी जीवाणूंना खाद्यही भेटेल, खर्चही कमी होईल आणि उत्पन्नात वाढ होईल. आणि विशेष म्हणजे तांदूळामध्ये वेगवेगळे घटक असतात, बटाट्यामध्ये वेगवेगळे घटक असतात, त्याच्याही आपल्या पिकांना फायदा होईल. आणि गुळामध्ये तर आहेतच. सर्व <clears throat> नैसर्गिक कधी म्हटलं तर त्यामध्ये कोणतं ना कोणतं घटक असतात, कमी जास्त प्रमाणात असतात पण असतात. आणि शेतकरी मित्रांनो विशेष म्हणजे समजा आपण तांदूळ बटाटे हे कधी सर्व काही केलं तर जास्तीत जास्त बारा ते तेरा रुपयामध्ये दोनशे लिटर जीवाणू कल्चर आपल्याला तयार करून भेटेल, यात शंका नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो लागा कामाला, चालू करा आपणही आणि जमिनीला पैलवान करा. धन्यवाद.